हॅलो फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेचा एक सीन मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं की नंदिनी दीपकला जाऊन भेटते, तेव्हा दीपक नंदिनीला म्हणतो, हो मी तुझ्याबरोबर वसुधाचं खरं सत्य सांगायला घरी येतो, पण त्याआधी तू माझं एक काम कर. तर नंदिनी म्हणते काय? तर दीपक म्हणतो, तू जी माझ्यावरती हाफ मर्डरची केस लावली होती ना, ती आधी मागे घे. तर नंदिनी म्हणते ठीक आहे. तर नंदिनी आता पूर्णपणे दीपकच्या बोलण्यामध्ये भुललेली असते, पण दीपकने ते नंदिनीबरोबर डबल गेम केलेला असतो. तो कसा? दीपक म्हणतो, नंदिनी तू माझ्यावरती टाकलेली जी केस आहे ती जर तू परत घेतली तर मी वसुधाला या जेलमध्ये नक्कीच आणून बसेल. पण हा त्याचा प्लॅन हा नंदिनीच्या अगोदर लक्षात येत नसतो. दीपकने वसुधासोबत आधीच हात मिळवणी केलेली असते. दीपक घरी येतो आणि नंदिनीच्या विरोधामध्ये साक्ष देतो. आता दीपक जेव्हा नंदिनीच्या विरोधात साक्ष देतो ना, तेव्हा इथे काव्या आणि वसुधा खूप खुश झालेले असतात, कारण आज नंदिनी ही खोटी ठरलेली असते आणि काव्याच्या म्हणण्याप्रमाणे नंदिनीला आता बॅग भरून घराबाहेर निघून जायचं असतं. नंदिनीला खूप मोठा शॉक लागलेला असतो, पण बिचारी काय करणार, घरातलेही आता नंदिनीलाच दोष देत असतात. पण देवाची कृपा, तेवढ्यात काय घडतं सांगू का, काव्या <clears throat> सुद्धा काही कमी नाही आहे. काव्या ही नंदिनीचीच बहीण. काव्या तिथे एंट्री करते आणि काव्या जेव्हा एंट्री करते ना, तेव्हा घरामध्ये धमाकाच घडतो, कारण काव्या सँडीला घरी घेऊन आलेली असते. आता हा सँडी कोण? तर हा सँडी ज्याने दीपकला नंदिनीला पळून नेण्यासाठी मदत केली होती. ती म्हणते माझ्याकडे वसुधा आत्यांसाठी खूप मोठं सरप्राईज आहे आणि ती त्याला पुढे आणते. आता हा असा एक पुरावा आहे का तो वसुताईचं तोंडच बंद करणार असतो. आता दीपकसोबत मिळून सँडीने जे काही केलं होतं ना, ते सर्व तिथं तो कबूल करतो. नंदिनीला थोडासा धीर येतो आणि नंदिनीला वाटतं जे काही माझ्यावरती आता आरोप लावले होते ना, ते पूर्णपणे खोटे ठरलेले आहे आणि हा सँडी जो आहे ना, तो सर्व काही खरे पुरावे आता इथे घरच्यांना दाखवतो आणि घरच्यांसमोर वसुधाचा इथे खरा चेहरा आलेला असतो. आता घराबाहेर कोण जाणार? वसुधा जाणार की रम्या की नंदिनी? नंदिनी बिचारी आपली तर ह्यातून सुटलेली आहे. मग आता वसुधा घराबाहेर पडेल की रम्या घराबाहेर पडेल हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर लवकरात लवकर घेऊन येऊ. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल खूप खूप.